मुंबई, लाडकी बहीण योजनेत 164 कोटी रुपयांचा घोटाळा. बुलढाणा, शिवसेना मनसेसोबत जाण्याची काँग्रेसची भावना नाही, हर्षवर्धन सपकाळ. पुणे, आधुनिक उपकरणांचा वापर करून शेतात परिवर्तन घडवा, दत्तात्रय भरणे. ठाणे, भाजपसोबत युती करायची की नाही सर्वाधिकार एकनाथ शिंदेंना. नागपूर, नाना पटोले सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर, काँग्रेसमध्ये चर्चांना उधाण. मुंबई, कबुतरखाना वाद, जैन मुनींचे आझाद मैदानात 1 नोव्हेंबरपासून उपोषण. सिंधुदुर्ग, अवकाळी पावसामुळे भातशेतीचे नुकसान. मुंबई, 12,000 भावांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा फायदा. पानिपत, नीरज चोप्राला लेफ्टनंट कर्नल पदवी बहाल. मुंबई, सोने चांदीचे दर मोठ्या प्रमाणात कोसळणार.